आभार सांस्कृतिक कला क्रीडा मंडळामार्फत दिला जाणारा रत्नभूषण पुरस्कार 2025 विविध मान्यवरांच्या उपस्थितीत रत्नागिरीतील रत्न, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री, भाषा आणि उद्योगमंत्री नामदार डॉक्टर श्री उदय सामंत यांना विविध मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. यावेळी रत्नागिरी जिल्ह्यातील ज्येष्ठ भजनी बुवांना गुरुगौरव सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार सोहळा स्वयंवर मंगल कार्यालय रत्नागिरी येथे मोठ्या दिमाखात पार पडला. रत्नागिरी जिल्ह्याचे साहित्यभूषण कवी श्री अरुण इंगवले यांच्या शुभ हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन नामदार डॉक्टर श्री उदय सामंत साहेब यांना गौरवण्यात आले. यावेळी व्यासपीठावर श्री अण्णा सामंत, श्री विनोद हळदवणेकर, श्री साईनाथ नागवेकर, डॉक्टर दिलीप पाखरे, नमन सम्राट श्री यशवंत वाकडे, श्री बाबू म्हाप, श्री राहुल पंडित, श्री शरद गोळपकर, सौ प्रेरणा विलनकर आदी मान्यवर उपस्थित होते. माननीय रत्नभूषणकार पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत साहेब यांच्या हस्ते वयोवृद्ध भजनी कलाकारांना गुरुगौरव सन्मान देऊन त्यांना गौरवण्यात आले. यामध्ये सौ शीला प्रभाकर करंदीकर, श्री गिरीश शंकर विचारे, श्री विश्वास गणपत करंगुटकर, श्री मिलिंद आरेकर बुवा, श्री विनायक डोंगरे बुवा, श्री विकास दत्ताराम भाटकर, महाराष्ट्रातील पहिले महिला नमन सादर करणाऱ्या सर्व महिला भगिनी यामध्ये सौ प्रेरणा विलणकर, श्रीमती ज्योती कदम, सौ रेश्मा शिंदे, सौ पूनम गोळपकर, अर्चना मयेकर, श्रीमती रेखा खातू, सौ विनिया कुमारी मनस्वी साळवी, सौ सर्वता चव्हाण, सौ रीमा देसाई, सौ गीता भागवत, कुमारी पूर्वा चव्हाण, सौ समीक्षा वालम, सौ वांगणकर, सौ तन्वी नागवेकर, सौ शीतल सपकाळ, कुमारी जुई पावसकर, कुमारी शोभना वरवटकर, कुमारी शमिका विलणकर, सौ शेटे, श्रीमती माधवी पाटील या सर्वांना शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व गौरवपत्र असा गुरुगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्रीयुत सागर मायगडे, श्रीयुत प्रवीण सावंत देसाई, श्रीयुत दादा वाडेकर, श्रीयुत मदन डोर्लेकर, श्रीयुत राकेश बेर्डे, श्रीयुत लक्ष्मीकांत हरियान, महिला मंडळ शाखा व सर्व पदाधिकारी यांनी खूप मेहनत घेतली. या संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन आभार संस्थेचे सचिव श्रीयुत वासुदेव वाघे यांनी केले.